जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मा सकाळ सकाळ आलोय शेवळा गावसाय. शेवळाची भाजी बरेच जणांना माहित होय. तर बघू आज आपल्याला कवडी शेवळाची भाजी मिळते. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. इथं आहे ना शेवळाचा वास येतो बरं का, फुललेला शेवाळ वाया. ज्यावेळेस शेवाळ फुलात ना त्यावेळेस त्याचा वास येतो आणि तो वास असा बराचसा लांब येतो. तर ते वास आपल्याला गावसायचं आहे आता त्या शेवाळ. इथं आलो तर वास आलाय मला आणि शेवाळ तर काही दिसत नाही बरं का. शेवळाचाच वास आहे पण तो. वास बराच येतो पण शेवाळ काही दिसेना बरं का. नाही, इकडं नाही वास येत, हे आंब्यापाशीच वास येतो. हे बघा, हे इथे आतमध्ये. <clears throat> हे बघा इथे, हे काठीत आहे, हे बघा इथं फुललंय, दिसला का? ह्याला तिकडून आतून जाऊन मग दाखवेल तुम्हाला. तरी म्हणलं वास तर येतो शेवळाचा आणि शेवाळ तर दिसेना, असा कसं काय झाला म्हणलं. आत्ताशी पहिला शेवाळ गवसलाय आपल्याला, त्या फुल्लीला गवसलाय. त्या उग वास आला म्हणून जर त्या फुल्लीला जर नसता ना तर आपल्याला गवसलाय नसता ते. हे इथे गावात जरा बाजूला काढून दाखवेल तुम्हाला. आहा, काय वास सुटलाय, वा, बराच मोठा आहे बरं का शेवाळ. चा मग घेतो आधी त्या काढून आणि मग दाखवतो तुम्हाला.
हे शेवाळ चांगला फुललाय, चांगला वास येतो. वास नसता आला ना तर त्या गवसलाच नसता मग. तर चला मित्रांनो, भोनी झाली आपली. तर आता निघतो अजून पुढं. अजून एक दोन तीन जरी मिळाली तरी आपला भाजीचा काम होणार आहे. मित्रांनो, हे बघा, इथे एक दिसत उगवलेला, हे आहे चांगला मठ्ठा आहे. हे बघा, इथे चांगला मठ्ठा आहे. हे या फुलला नाही, त्याच्यामुळे याचा वास येत नाही बरं का, नाही तर लगेच वास आला असता. हे बघा, आवडा मठ्ठा आहे. अजून एक दिवसात आहे ना ह्या फुलला असता, याचा वास आला असता. तर चला, दोन तर झाली. हे बघा, इथे एक भेटला, हे आहे फुललेलाच आहे हे रा. आणि ते वासाव माश्या आहेत त्या बघा, ह्या माश्या, ह्या बघा, बघितले का? कारण वासच तेवढा डेंजर येतो ते फुललेले शेवळांचा. माश्या केवढ्या बघा, हेरा हेरा ह्या माश्या. तर चला घ्यावं आता याला उपटून. चांगला मठ्ठा आहे बरं का. हे इकडे एक बघा, या बारीकसा, या बारीक आहे, लागलाय उगवाय. ते आहे जरा बरा मठ्ठा आहे बरं का, म्हणजे बरा आहे. याला घेतो मग आता. मित्रांनो बघा, या आवडी शेवळा आपल्याला मिळाल्या, तीन माठांल्या आणि दोन बारीका. मित्रांनो चला, आता आपल्याला भाजी बनवायची. तर शेवळा पहिल्यांदा आहे ना मग आता कापून घेतो, त्याच्या आधी थोडीशी धुवून घेतो. माती भीती लागलेली आहे खाली जराशी बुंद्या का इकडं, तर ते एकदा धुवून घेतो आणि नंतर कापून घेऊ.
अशी बारीक बारीक कापायची. आणि ह्या आतमध्ये असं पिवळा बी असत का, आणि ह्याच्यात दिसन चांगलं त्या. हे बघा, आणि ज्या मठांली शेवळा का फुललेली किंवा ज्या फुलत आल्या त्यांना ह्या आतमधून असं बी राहतं, तर त्या बी आपण आहे ना काढून टाकणार आहे, त्या बी काही घेणार नाही. ह्या बी जर नाही ना काढला तर भाजी जरा जास्तच खाजवते. ह्या बी काढला ना का भाजी जरा कमी खाजवते. म्हणजे तर आपण त्या आधी काढून घेऊ पिवळा. ह्या बघा, आता ह्या दोन फुललेली घेतल्या आपण कापाय. याच्यात त्या बी आहे. आहे का नाही? आहे.
याच्यातले मोठे.
हे बघा, ह्या बी आहे ना आपण काढणार आहे. मित्रांनो, ह्या शेवळा आहे ना बडद्याची शेवळा, बडदा पावसाळ्यात याला बडदा येतो आणि असा हे टायमाला शिवरात्रीच्या टायमाला त्याला शेवळा येतात. हे वर्षी आपण पहिल्यांदाच आणल्या, पहिलीच वेळ आहे आपली ही भाजी बनवायची आणि एक नंबर भाजी होते, माझे आवडीची भाजी आहे. तर तुमच्या इकडं खाता का नाही कमेंट करून सांगा, आणि त्या तुमच्या इकडं येता का नाही ह्या शेवळा त्याही सांगा. त्या पावसाळ्यात येतात त्या वेगळी, पावसाळ्याच्या तोंडावर आहे ना त्या निघताना त्या लोथीची त्या वेगळी शेवळा आणि ह्या वेगळ्या.
कुकरमध्ये टाकू. या सुरीनाच का टाकी मा, सुरीनाच का पाडितो, कारण ती कापली आपण आता आणि ती आवडी खाजवते ना का, ज्या खातं त्याला माहीत आहे. एकदा आहे ना आता धुवून घ्या आणि नंतर परत पाणी ओतू. मित्रांनो बघा, धुवून घेतली एकदा भाजी आणि परत आता आवडा पाणी घेतलं त्याच्यात आणि आवडी चीज टाकायची त्याच्यात आणि ती आता शिजवून घ्या. मीठ आहे आत्ताच टाकवलंय, पण आता भाजी चांगली शिजवून घ्या. 5-6 शिट्ट्या घ्या, 7-8 शिट्ट्या घ्या आणि त्याच्यानंतर मग भाजीला आपण द्या फोडणी. मित्रांनो, भाजीसाठी ना आपण थोडीशी बाजरी घेतली. ती बाजरी ना आपण आता तव्यावर भाजून घ्यावं. इकडे मसाला घेतला आपण काढून, आपलं नेहमीचाच मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद, चिकन मटन. आणि इकडे घेतलाय लसूण आपण, ताजा ताजा लसूण गावाकडून आणलेला. भाजीला कमीत कमी आपण 7-8-10 शिट्ट्या घेतलेल्या. भाजी आपली चांगली शिजली बरं का. तर आता आपण देणार आहे शेवळाच्या भाजीला फोडणी. आधी तेल ओतू, कढई ठेवले गॅसवर तापाय. टाकलाच नाही. टाकव मसाला. आता भाजी टाकू आपण. मित्रांनो बघा, असं आहे ना पळी ना चांगला त्या आटाय लागत, बराच वेळा असं त्या हलवायला लागल. हा बाजरीचा भरडा आपण टाकवलाय आणि आता चांगली उकळी येऊन द्या भाजीला. पण उकळीच्या आधीच आपल्याला अशी चांगली आटाय लागल ती. तर चला मित्रांनो, आता भाजी झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, शेवळाची भाजी आपली झाली आणि आपण ताट करूनही घेतलाय. तर बघा केवढी भारी दिसत आहे. तर जेवा या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.